सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडत आहे त्यानुसार महाराष्ट्रात जर सर्वच राजकीय पक्षांनी स्वबळावर निवडणुका लढवल्यास कोणता पक्ष सर्वाधिक जागा जिंकेल व कोणत्या पक्षाचे निवडणुकीत नुकसान होईल याचा सविस्तर अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पहिला पक्ष येतो तो म्हणजे समाजवादी पक्ष. यांना महाराष्ट्रात 0.35% इतके मतदान पडेल व त्यांचा एक आमदार निवडून येईल. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला 0.40% इतके मतदान पडेल व त्यांचा एक आमदार निवडून येईल असा हा सर्वे सांगतो. पुढचा पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष. यांना महाराष्ट्रात 0.10% इतके मतदान पडेल व त्यांचा देखील एक आमदार निवडून येईल. त्यानंतरचा पक्ष येतो तो म्हणजे बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष. यांना महाराष्ट्रात 1.30% इतके मतदान पडेल, मात्र त्यांचे एक आमदार निवडून येईल. वंचित बहुजन आघाडी यांना महाराष्ट्रात 1.80% इतके मतदान पडेल व त्यांचे विधानसभेला 2 आमदार निवडून येतील. त्यानंतरचा पक्ष येतो तो म्हणजे ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन. यांना महाराष्ट्रात 0.90% इतके मतदान पडेल व त्यांचे 2 आमदार निवडून येतील. बहुजन विकास आघाडी. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला महाराष्ट्रात 0.65% इतके मतदान पडेल व त्यांचे 2 आमदार निवडून येतील असा हा सर्वे सांगतो. राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाराष्ट्रात 2.15% इतके मतदान होईल व त्यांचे 3 आमदार निवडून येतील. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवारांना या निवडणुकीत सर्वात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यांच्या पक्षाला 7.25% इतके मतदान पडेल व त्यांच्या पक्षाच्या 16 जागा निवडून येतील असा हा सर्वे सांगतो. त्यानंतर शिवसेना शिंदे गट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला महाराष्ट्रात 11% इतके मतदान होईल, मात्र त्यांचे 22 आमदार निवडून येतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढवल्यास सर्वात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये 12% इतके मतदान होईल व त्यांचे जवळजवळ 40 आमदार निवडून येतील.
काँग्रेसला देखील महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढवल्यास 14.70% इतके मतदान होईल व त्यांच्या 51 जागा निवडून येतील असे दिसत आहे. काँग्रेसला स्वबळावर निवडणूक लढवल्यास फायदा होताना दिसत नाही, मात्र महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षांना फायदा होताना या सर्वेत दिसत आहे. त्यानंतरचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना ठाकरे गट. यांना महाराष्ट्रात 18% इतके मतदान होईल व त्यांचे 55 आमदार निवडून येतील. शिवसेना पक्ष फुटीनंतर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळताना दिसत आहे. त्यानंतर भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळतील. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत 106 आमदार निवडून आले होते. मात्र यावेळी सर्वाधिक जागा जिंकून देखील जवळजवळ 20 ते 22 जागांचा फटका महाराष्ट्रात बसताना दिसत आहे. त्यांना महाराष्ट्रात 23.20% इतके मतदान मिळेल व त्यांचे 84 आमदार निवडून येतील असा हा अंदाज आहे. त्यानंतर आहे अपक्ष. यांना महाराष्ट्रात 4.70% इतके मतं पडतील व साधारणतः 7 अपक्ष उमेदवार या निवडणुकीत विजयी होतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, महाराष्ट्रात सर्वच पक्षांनी निवडणूक स्वबळावर लढवल्यास कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.